तूळ राशी ऑगस्ट 2025 मासिक राशी भविष्य. तूळ राशी, तुम्ही अशा टप्प्यात प्रवेश करत आहात जो शांत आणि संभाव्य उल्लेखनीय यशाचे आश्वासन देतो. तथापि काही विशिष्ट टप्प्यावर हे निकाल साध्य करण्यासाठी तुमच्याकडून बरेच प्रयत्न करावे लागू शकतात. तुमच्या व्यावसायिक जीवनात अनपेक्षित आव्हानांसाठी तयार राहा. तूळ राशी, ऑगस्टमध्ये तूळ राशीचा सूक्ष्म संयोग एक उत्तम संतुलन सादर करेल, ज्यामुळे तुम्हाला विशेषतः फायदेशीर आठवडे अनुभवता येतील. बुध, शनी आणि प्लुटो यांच्या ओलांडून तुमचे सूक्ष्म आकाश सध्या तुम्हाला येणाऱ्या आवेगांची चिंता न करता दीर्घकाळासाठी तुमच्या कृतीबद्दल विचार करण्याची तुमची क्षमता अधोरेखित करते. गरज पडल्यास तुमच्या काही दृढ निश्चयांना आव्हान देण्याची तुमची क्षमता देखील हे दर्शवते. म्हणून येत्या महिन्यात तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात काही बदल होताना दिसतील आणि घरी आणि कामाच्या ठिकाणीही तुम्हाला सुधारणांच्या गतिमानतेत खूप आनंद होईल. तूळ राशी, एकदा तुम्हाला काय हवे आहे हे समजले की ते साध्य करण्यासाठी तुम्हाला मदत करणारी रणनीती तयार करण्यासाठी तुम्ही थोडा वेळ घ्याल. स्वतःला काही स्पष्टपणे परिभाषित पावले द्याल. तुमच्या सूक्ष्म आकाशात शनीची उपस्थिती दर्शवते की तुम्हाला आवेगपूर्ण असण्याचे धोके पूर्णपणे माहीत आहेत आणि तुम्ही दीर्घकालीन कृतीची योजना आखण्यास प्राधान्य द्याल. ऑगस्टच्या या पहिल्या भागात तुम्ही दाखवलेला संयम निसंशयपणे तुमच्या सर्वात मोठ्या गुणांपैकी एक असेल. त्यामुळे जीवनात येणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तुम्ही सुसज्ज असाल. तूळ राशी, सध्या तुमच्यासमोर असलेल्या वैयक्तिक आव्हानांना न जुमानता ऑगस्टच्या पहिल्या भागात तुम्ही तुमच्या अडचणींपासून एक पाऊल मागे हटू शकाल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींचा खरोखर आनंद घेऊ शकाल. तुमच्या सूक्ष्म संयोगामुळे तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवायचा असेल, तुमच्या बॅटरी रिचार्ज करायचा असतील आणि आराम करायचा असेल असे मानण्याचे प्रत्येक कारण आहे. त्यांचा पाठिंबा आणि सल्ला तुम्हाला अधिक शांत वाटण्यास आणि तुम्ही स्वतःला विचारत असलेल्या प्रश्नांची चांगली समज मिळवण्यास मदत करेल. 8 ऑगस्टची पौर्णिमा तुमच्यासाठी शांतता, प्रसन्नता आणि सौम्यता घेऊन येईल, जी तुमच्या भविष्याबद्दल शांतपणे विचार करायचे असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. बाहेर जाण्यास, इतरांना भेटण्यास आणि त्यांच्यासोबत वेळ घालवण्यास प्रोत्साहित करून ते तुम्हाला विशेषतः आनंददायी दिवसांचा आनंद घेण्यास मदत करेल आणि सध्या तुमच्या मनात असलेल्या प्रश्नांपासून स्वतःला दूर ठेवेल. त्याच्या प्रभावाखाली तुम्ही तुमच्या प्रियजनांनी व्यक्त केलेल्या अडचणी ऐकाल आणि त्यांच्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न कराल. कोणत्याही गोष्टीचा अंदाज न घेता ऐकण्याची तुमची क्षमता कौतुकास्पद आहे. तूळ राशी, तुम्हाला आयुष्यातून खरोखर काय हवे आहे हे पूर्णपणे स्पष्ट असल्याने गहू आणि भुसा वेगळे करण्यात आणि तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण असलेल्या प्रकल्पांमध्ये सहभागी होण्यास तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही.
आणि जरी तुमची कृती प्रामुख्याने दीर्घकालीन फायद्यांवर केंद्रित असली तरी जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या काही सवयी तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत तर तुम्ही त्या बदलण्यास मागे पुढे पाहणार नाही. लवकरच तुम्हाला दिसणारी प्रगती तुमच्या दीर्घकालीन विकासात योगदान देईल, कारण ती तुम्हाला जाणीव करून देईल की तुमचे भविष्य खरोखरच उज्ज्वल असू शकते. एका मोठ्या झेपेपेक्षा लहान पावले तुम्हाला तेथे पोहोचवतील. तुळ राशी, ऑगस्टमध्ये पहिल्या 6 माहीत तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या परीक्षांमधून शांतपणे मार्ग काढण्यास मदत होईल आणि ते तुम्हाला खरोखरच योग्य दिशेने मार्गदर्शन करतील. ते तुमच्यावर दाखवतील ती दयाळूपणा त्यांच्या असीम प्रेमाचे लक्षण आहे आणि संधी आल्यावर तुम्ही नक्कीच त्या उपकाराची परतफेड करण्यास तयार असाल. तुम्ही अविवाहित आहात का? तर तुमचा सूक्ष्म आकाशात शनीचा प्रवेश तुम्हाला खूप लवकर गोष्टी पूर्ण करू नका असा सल्ला देतो. नवीन व्यक्तीला भेटल्यावर तुम्हाला कितीही उत्साह वाटत असला तरी कोणताही कायमचा नातेसंबंध कालांतराने निर्माण करावा लागतो. सर्वसाधारण दृष्टिकोनातून ऑगस्ट महिन्यापासून तुम्हाला घाबरण्याचे कारण नाही, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या गतीने अर्थपूर्ण प्रकल्प पूर्ण करता येतील. येत्या काही आठवड्यातच तुमच्या दैनंदिन जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी तुम्ही असंख्य संसाधनावर अवलंबून राहू शकाल. आणि ते काय आहेत? तुमची योजना करण्याची क्षमता, तुमची सामाजिकता आणि तुमचे धाडस. तुळ राशीच्या सूक्ष्म आकाशात शनीची उपस्थिती सूचित करते की तुमची प्राथमिकता दीर्घकालीन तुमच्या कृतींचा विचार करणे असेल आणि बहुतेक वेळा तुम्हाला त्वरित निकाल मिळण्याची अपेक्षा नसते. शेवटी प्रत्येक साम्राज्याला वाढवण्यासाठी वेळ लागला आहे. तथापि जेव्हा तुम्हाला वेग आवश्यक वाटेल तेव्हा तुम्ही वेग वाढवण्यास तयार असाल. तुळ राशी, ऑगस्टमध्ये तुमच्या प्रिय व्यक्तीकडून एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीबद्दल मोकळेपणाने बोलण्याची अपेक्षा करा, म्हणून त्यांना चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही बक्षिसे आणि ओळख मिळवू शकता आणि तुमचे सर्जनशील कल्पना तयार ठेवू शकता. तुळ राशी, ऑगस्ट 2025चा हा महिना वैश्विक संधी, खगोलीय बदल आणि आध्यात्मिक जागृतीने भरलेला आहे. प्रेम, करिअर, आरोग्य आणि वैयक्तिक वाढीवर प्रभाव पाडणाऱ्या महत्त्वाच्या ग्रहांच्या हालचालीमुळे तुमची कुंडली समजून घेतल्याने तुम्हाला महिना अधिक जाणीवपूर्वक मार्गक्रमण करण्यास मदत करण्यासाठी मौल्यवान मार्गदर्शन मिळू शकते. तुळ राशी, या महिन्यात मैत्री आणि सोशल नेटवर्किंग हे केंद्रस्थानी असतात. तुम्ही जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क साधू शकता किंवा तुमच्या सहवासाचा पुनर्विचार करू शकता. व्यावसायिकदृष्ट्या नेटवर्किंगमुळे अनपेक्षित संधी मिळू शकतात. पौर्णिमेचा चंद्र समूह गतिमानतेत बदल घडवून आणू शकतो.
तुमच्या सामाजिक वर्तुळाचे पुनर्मूल्यांकन करा. प्रमाणापेक्षा गुणवत्तेला प्राधान्य द्या. स्वयंसेवा करण्यासाठी किंवा सामुदायिक सेवेत सहभागी होण्यासाठी हा योग्य काळ आहे. व्यवसाय आणि मैत्री यांची सांगड घालताना काळजी घ्या. ऑगस्ट महिन्यात राक्षसांचा गुरु शुक्र मिथुन आणि कर्क राशीत असेल, ज्यामुळे तो गजलक्ष्मी आणि लक्ष्मीनारायण योग निर्माण करत आहे. अशा परिस्थितीत या राशीचे लोक त्यांच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकतात. जीवनात आनंद आणि शांती राहील. सौंदर्य, कला, प्रेम आणि विवाह यासारख्या बाबींमध्ये शुभ फळ राहील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या समस्या संपू शकतात. अनावश्यक खर्चापासून तुम्हाला आराम मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुळ राशी ऑगस्ट 2025 तुमच्या नेटवर्क आणि आकांक्षावर लक्ष केंद्रित करताना महत्त्वाकांक्षा आणि संयम यांचा मेळ घालते. 1 तारखेला नवीन संबंध आणि दूरदर्शी प्रयत्नांना प्रोत्साहन देतो. मंगळ कन्या राशीतून जातो, पडद्यामागील कृतींना प्रेरणा देतो. कल्याण राखण्यासाठी विश्रांतीसह कामाचे संतुलन राखतो. महिन्याच्या मध्यात शुक्र प्रतिगामी सामाजिक गतिशीलता आणि सहयोगी प्रयत्नांवर परिणाम करतो. जुन्या सहकाऱ्यांना किंवा प्रकल्पांना पुन्हा भेट देण्याचा विचार करा. अचानक गुंतवणूक टाळा. 19 तारखेला प्रणय आणि सर्जनशीलतेवर प्रकाश टाकतो. आवडींना आलिंगन देण्यास आणि नातेसंबंधातील गैरसमज दूर करण्यास प्रोत्साहित करतो. व्यावसायिक लँडस्केप स्थिर राहतात. सततच्या प्रयत्नांपेक्षा धोरणात्मक पायाभूत कामांना प्राधान्य द्या. आरोग्य सुधारणा सजगतेच्या पद्धतींद्वारे येतात. महिन्याच्या अखेरीस नवीन प्रेरणा उदयास येतात. वैयक्तिक आणि सामाजिक क्षेत्रात वाढ देतात. संभाषणे आणि कलात्मक सहकार्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमंत्रण वाढवा. या महिन्यातील आकाशीय ऊर्जा चिंतन आणि संयमावर प्रकाश टाकते. आकांक्षा धोरणात्मकरित्या चालवण्यासाठी अंतर्दृष्टी वापरा. तुमच्या अद्वितीय सामाजिक रचनेचा सन्मान करताना प्रगतीला चालना देण्यासाठी सहाय्यक नेटवर्कवर आधारित अंतर्दृष्टी वापरा. एकंदरीत पाहता तुळ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट 2025चा हा महिना खूपच शुभ ठरणार आहे.